कदाचित त्याच्या मध्येच असा प्रकार हा घडला असावा दिवशी पहिल्या दिवशी आता ऑलरेडी पब्लिक डोमेन मध्ये ही माहिती आहे की एकतीस तारखेला पहिल्या दिवशी सोमनाथ गायकवाडच्या कुटुंबियांना टार्गेट करण्याचा प्रयत्न होता तो सगळ्या सीसीटीव्ही फुटेज चेक करणे तो सगळा तपासाचा भाग आहे ते आत्ताच त्याच्याबद्दल आमच्या आत्ताच सांगणं ते योग्य होणार नाही पुणे शहराला विद्याचं माहेरघर म्हणून संपूर्ण राज्यामध्ये ओळखलं जातं आणि या माहेरघर म्हणल्या पुणे शहरामध्ये अनेक तरुण तरुणी जे आहेत ते आपलं भविष्य घेऊन या ठिकाणी येतात असतात परंतु आज पुणे शहराला गुन्हेगारांचा आशा देखील जात आहे सर्वसामान्य नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे नेमकी कशा पद्धतीने अपेक्षा ठेवावी असा प्रश्न होते त्यावर नाही या निमित्तानं मी सर्वसामान्य नागरिकांना एवढंच आश्वस्त करू इच्छितो की इथली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता जे काही करणं आवश्यक आहे ते सगळं करण्यात येईल अशा प्रकारच्या गुन्हेगारांना कायदेशीर कारवाईला समोर जावं लागेल त्यांना कडक शासन होईल हे करत असताना प्रसारमाध्यमांना सुद्धा आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारे त्या गुन्हेगारांचं उदात्तीकरण करू नये ह्या सोबतच त्यांचे जे इंस्टाग्राम वरचे फॉलोअर्स आहेत सपोर्टर्स आहेत त्यांना पण ट्रॅक करण्याचं काम हे ऑलरेडी आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल सध्या याच्यामध्ये आमचे दोन वेपन्स हे रिकव्हर झालेले आहेत ते ते क्लिअर होईल ना तुम्ही तो क्रेडिट घेतलं सर की तुम्हाला काही इंटेलिजन्स रिपोर्ट होते की बाबा हे असं पद्धतीने होऊ शकत तर त्याच त्याचवेळी बंधूकर आंधेकर यांच्यावर जिल्हा बंदची नोटीस आहे ते गेले तीन वर्ष एक वर्षावर इथंच आहे पण त्याला बाहेर काढण्यात पोलिसांना फेलिअर नाही का त्याला तो इथंच आहे हे सगळ्यांना माहिती आहे ब्लॅक हे पोलिसांना माहिती आहे नाही हे आम्ही वारंवार त्याची घर पण चेक केलेली आहे परंतु तिथे तो आरोपी मिळून आला नाही या ना व्यतिरिक्त पण त्याचा हा पुणे पोलीस कॉन्स्टंटली घेत होते आणि जेव्हा जेव्हा आम्ही चेक केला तेव्हा तो मिळून आलेला नाही परंतु ह्या गुन्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे जे याच्यामध्ये इन्व्हॉल्वड आहेत त्या सगळ्यांना अरेस्ट करण्याचं काम केलेलं आहे स्पॉटवर एकूण फायर फायर करताना दोन जण होते आणि त्याच्या बाहेर दोन जण बाईकवर होते असे एकूण चार आरोपी जी मी नाव सांगितली पहिली ती चारही त्याच्यामध्ये इन्वॉल्ड होते अपेक्षा वाटते का कारण जे आरोपी एक आकडा त्याच्यात असं मी मी जसं मगाशीच म्हटलंय की ह्या जर तर उत्तर देऊ शकत नाही आम्ही आम्ही पूर्ण प्रयत्न करतच होतो नागचा पाच महिन्या वस्तू घरात आहे त्याच्यावर मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की ह्या काही गुन्हेगारांचं उदात्तीकरण ज्या प्रकारे नावं घेऊन करण्यात येत आहे त्या व्यतिरिक्त आपण हेही बघितलं पाहिजे आम्ही वारंवार प्रश्नोटमधून सांगितलेलं आहे की गेल्या अडीच ते तीन महिन्यामध्ये मोकामधले एक नाही दोन नाही तर चौरेचाळीस आरोपी हे आम्ही विविध मोकाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेले आहेत त्यामध्ये क्राईम ब्रांच आहे त्यामध्ये युनिट्स आहेत आणि पोलीस स्टेशनचा स्टाफ सुद्धा आहे ह्या सगळ्यांनाच अटक करून आम्ही जे आहे ते लॉकअपमध्ये टाकलंय आणि तसा तसा ही जेवढे पण ह्यामध्ये गुन्हेगारी करणारी लोक असतील त्या सगळ्यांना कालांतरानं अटक होणारच आहे पकडलं होतं त्यावेळेस आपण सांगताय की गायगडच्या परिवाराला त्या त्याच्या इन्फ्लिग्रेशन मध्ये याचं नाव कुठं आलंय कोणत्या परिवाराचे किंवा याचं कुठे इंप्लिग्रेशन मध्ये समोर आलं नाही तर तसं जसं आलं नाही म्हणूनच अशा प्रकारची घटना ही होऊ शकली असं वाटतांना की काही होऊ शकतं हे सुद्धा असं होऊ शकतं त्यांच्या आपण आपण एक गोष्ट लक्षात घ्या की पोलिसांना जे जे करणं शक्य होत क्राईम ब्रांच असेल आणि स्थानिक पोलीस असेल यांनी सर्वतो प्रयत्न परिप्रयत्न केलेले आहेत इनफॅक्ट हा जो पहिला एकतीस तारखेचा जो काही कट होता तो पोलिसांनीच उघडकीस आणला आणि त्याच्यावरच काम करणं सुरू होत सो हे इतकं साधं सरळ सोपं जर असतं की आरोपी निष्पन्न झाल्याबरोबर त्याला अटक झाली तर ते तितकं सरळ नव्हतं म्हणूनच आम्ही त्याच्या प्रयत्नात होतो त्याचा ते वर्कआउट करत असतानाच ही दुसरी घटना घडली मी मी आपल्याला परत तेच सांगतोय की ह्याच्यामध्ये कोणाचाही मुलायजा भागला जाणार नाही सगळ्यांना अटक होणार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार त्यांच्यावरचे गुन्हे लक्षात घेतात त्यांच्यावर अधिक कडक कलम आम्ही लावणार आहोत आणि यांचे जे काही सपोर्टर्स आहेत त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई ह्यामध्ये एकूण तेरा आरोपी आहेत तेरापैकी आठ आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत अजून पाच आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहे त्या व्यतिरिक्त मला या निमित्तानं सगळ्यांना हे आवाहन करायचं आहे की ह्या गँगच्या विरुद्ध जर कोणाच्या काही तक्रारी असतील तर त्यांनी सुद्धा समर्थ खडक ह्या भागामध्ये या पोलीस स्टेशनला संपर्क करावा आणि कोणाच्या काही तक्रारी असतील त्यांनी पण आपले एफ आय आर नोंदवावे पुणे पोलिसांचं हे पुण्यामध्ये मोकामध्येच बऱ्याच ह्या ऑलरेडी अटकेत आहेत त्या जेलमध्ये आहेत आणि अशा ज्या ज्या गॅंग्स ऍक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई करत राहतो सगळ्या गोष्टी आहेत आपण टूव्ह कारवाई करतो अलॉट ऑपरेशन सगळं राबवतो समर्थ कृषीची काय भूमिका आहे कारण की अनकोले आरोपी आहेत हे जे आरोपी आहेत त्यांच्यावर समर्थ पोलीस स्टेशन असेल क्राईम ब्रांच असेल यांनी वेळोवेळी चेक पण केलाय प्रिव्हंट ऍक्शनही घेतली आहे आणि त्या प्रेस नोट सोबत गरज पडली तर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनची सुद्धा माहिती आम्ही शेअर करू ती संध्याकाळी देणार okay? आहे ओके सर याच्यामध्ये जी आहे महाराज आंबेकर फोन झाला त्यावेळेस एक्झाम नाव होता पण मेंटल सर्टिफिकेट काय तरी तिथे दिल्यामुळे तिचं नाव याच्यामध्ये घेतलं नाही तर आताच्या प्रकरणात ती आहे तर मेंटल स्थिती काय टेक्निकली मला तरी असं वाटत नाही की फार काही अडचण येईल काय हो का हे तपासा पंधरा असते गेले सांगितलं होतं की शपथ घेतली असते जाहीरपणे म्हणतात त्यावेळेस आपण हे सगळ्या गोष्टी मोठी <laughs> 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 <usuk> हे सगळं त्याच्या त्या संबंधित आरोपीच्या इंट्रोगेशन नंतरच ते क्लिअर होईल हे नाही हो ठीक आहे तर गणेश कोंकरनी काही सांगितलं नाही आपण एक गोष्ट लक्षात घ्या की गणेश कोमकर हे ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि त्यांना फक्त त्यांच्या मुलाच्या अंत्यविधीसाठी एक्झिमशन मिळालं होतं त्यामुळे पोलिसांनी त्यांची विचारपूस करणे किंवा चौकशी करणे हा प्रश्नच गैर लागू आहे तो प्रश्न उद्भवतच नाही गेल्या जेव्हा वरात आधीकरांचे आमदार त्यावेळेस शस्त्रपूजन केलं आणि असं आम्ही करू असं बोललं गेलो त्यावेळेस सुद्धा भावलीच्या भरात असं काही बोललं गेले का त्याने नाही मला आता तेव्हा काय बोललं होतं ह्याच्याबद्दल कल्पना नाही परंतु काल जे आहे ते फक्त प्युअरली त्यांना मुलाच्या अंत्यविधीसाठी कोर्टाने परवानगी दिली होती म्हणून त्यांना इथे आणण्यात आलं होतं आणि त्यांना ता। परत नागपूरला सेंट्रल जेलला पाठवण्यात पण आलेलं मला त्याच्याबद्दल काही कल्पना नाही ओके थँक्यू